आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं मंगळवारी आमदार शहाजीबापू पाटील यांचा नागरी सत्कार. आमदार शहाजीबापू पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा चबुतरा बांधकामास दिला 2 कोटींचा निधी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांनी सांगोला शहरात लोकवर्गणीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी सुरू केलेलं बांधकाम अंतिम टप्प्यात आलं आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चबुतरा बांधकामासाठी जयंती उत्सव मंडळानं आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली होती. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या मागणीची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रस्ताव पाठवून नगरविकास विभागाकडून तब्बल 2 कोटी निधी मंजूर करून घेतला. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या शुभ हस्ते व आमदार शहाजीबापू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चबुतरा बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आले होते. बांधकामाच्या ठिकाणी चबुतराचं काम सुशोभीकरण पूर्णत्वास येत आहे. या कामासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भरघोस असा 2 कोटी रुपये निधी दिल्याबद्दल सांगोला येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता भीमनगर दीक्षाभूमी कट्टा सांगोला इथं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती जयंती उत्सव मंडळ व सत्कार समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, तालुका संघटक युवराज पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणीताई माने, ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, नूतन तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक एवळे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली, शिवसेना शहर उपप्रमुख सोमेश यावलकर, युवासेना शहर प्रमुख समीर पाटील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख छायाताई मेटकरी, महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे, शिवसेना ओबीसी सेलच्या शहर प्रमुख आयुब मुलानी, शिवसेना SC sale शहर प्रमुख कीर्तिपाल बनसोडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सांगोला इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं बांधकाम अंतिम टप्प्यात आले असून या बांधकामासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याकडून पूर्णाकृती पुतळा उभारणी बांधकामाच्या ठिकाणी चबुतरा बांधकामासाठी 2 कोटी रुपये निधी दिलाय. लवकरच हे बांधकाम पूर्ण होणार असून नजीकच्या काळात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अनावरण कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मंगळवारी सायंकाळी 5 वाजता भीमनगर दीक्षाभूमी कट्टा सांगोला इथं आयोजित केलाय. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन सत्कार समितीच्या वतीनं करण्यात आलंय.